देवीचे रंग जीवनाचे संग. ओम देवी कुष्मांडाय नमः. या देवी सर्वभूतेषु मा कुष्मांडा रूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. कुष्मांड म्हणजे कोहळा. कोहळ्यात खूप बिया असतात आणि प्रत्येक बीमध्ये अनंत कोहळे निर्माण करण्याची क्षमता असते. हे पुनरुत्पादनाचे, निर्मितीचे आणि अनंत अस्तित्वाचे निदर्शक आहे. हे विश्वच कोहळ्याप्रमाणे आहे. कुष्मांडाप्रमाणेच देवीमध्ये समस्त विश्व सामावले आहे. ही देवीच आपल्याला निर्मितीची ऊर्जा देत असते. आजचा दिवस कुष्मांडा देवीच्या पूजेसाठी ओळखला जातो. आजच्या दिवशी देवीला पिवळ्या रंगाची वस्त्रे आणि फुले अर्पण करण्याची परंपरा आहे, कारण पिवळा रंग म्हणजे आनंद, उत्साह आणि जीवनात सकारात्मक ऊर्जा भरणारा सूर्यप्रकाश आहे. धार्मिक समारंभात पिवळ्या रंगाचं महत्त्व अनन्यसाधारण मानलं गेलं आहे. हा रंग संपन्नतेचं, प्रगतीच्या ओढीचं, स्वयंशिस्तीचं आणि नेतृत्व गुणांचं प्रतीक आहे. स्वतःच्या बरोबरच इतरांची जबाबदारी स्वीकारण्याची वृत्ती तो जागृत करतो. मानसशास्त्राच्या दृष्टीनं पिवळा रंग आपल्या मानसिक शक्तीला धार देतो. लॉजिकल ब्रेन सक्रिय करून तार्किक विचार आणि समस्यांचे निराकरण करण्याची क्षमता वाढवतो. डोक्यावर चमकणाऱ्या पिवळ्या बल्बचं चित्र म्हणजेच नवीन कल्पना किंवा योग्य उपाय सुचल्याचं प्रतीक आहे. पिवळा रंग आत्मविश्वास वाढवतो आणि मन प्रसन्न ठेवतो. अगदी मूड खराब असेल, मन खिन्न असेल तरी ब्राईट येलो रंग आपल्या मनस्थितीत सकारात्मक बदल घडवतो. या पिवळ्या रंगाचे सर्व चांगले गुणधर्म आत्मसात करण्याचा आपण प्रयत्न करूया आणि आपल्या अंगी असलेला आत्मविश्वास सदैव जागृत राहावा यासाठी कुष्मांडा देवीला प्रार्थना करूया. ओम देवी कुष्मांडाय नमः.